नमस्कार, Cook With Radha आज आपण बनवणार आहोत बटाटा आणि वाटाण्याची ग्रेव्ही. घरच्यांसाठी बनवायची असो किंवा पाहुण्यांसाठी, पुरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत किंवा फुलक्यांसोबत ही भाजी अप्रतिम लागते. चला तर मग सुरू करूया.
vatana बटाट्याची भाजी करत असताना ग्रेव्हीसाठी आपल्याला कांदा यूज करायचा आहे, पण कांदा मिक्सरमधून बारीक न करता बारीक चिरून घ्यायचा. कांद्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे मी चॉपरच्या मदतीने कांदा मस्त बारीक करून घेतला. मी इथं तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झाला की त्यामध्ये अर्धा चमच मोहरी आणि जिरे घालूयात. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालूयात बारीक चॉप केलेला कांदा. मी भाजीसाठी लागणारे एक वाटी वाटाणे आणि चार मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. यानुसारच चार कांद्यांचा वापर केलेला. कांदा परतत असतानाच यामध्ये घालूयात दालचिनी, याने छान फ्लेवर येतो भाजीला. कांदा छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा अर्धा शिजल्यानंतरच मी यामध्ये घातली होती अद्रक लसूण पेस्ट. ती क्लिप माझ्याने मिस झाली, त्यासाठी सॉरी. कांदा आपल्याला कंटिन्यू परतत राहायचा आहे, जेणेकरून करपायला नको. कांदा मस्त ब्राऊन झाला की यामध्ये ॲड करूया टोमॅटो प्युरी. ही दोन मोठ्या टोमॅटोची स्मॅश केलेली प्युरी आहे. दोन मिनिटं हे परतून घ्यायचं. कांद्याच्या प्रमाणात टोमॅटो लवकर शिजते म्हणून कांदा आपण आधीच चांगला मस्त शिजून घेतला. या स्टेजला यामध्ये घालूयात दोन चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धना पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घेऊयात. पाच मिनिटं मसाले शिजेपर्यंत ग्रेव्ही शिजवायची. ग्रेव्ही तेल सोडायला लागली की यामध्ये ॲड करूयात बटाटे आणि ताजे वाटाणे. बटाटे आणि वाटाणे मी कुकरची एक शिट्टी होईपर्यंत वाफवून घेतलेले होते. बटाटे आणि वाटाणे ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेऊयात आणि याला पाच मिनिटासाठी वाफवून घेऊयात. या स्टेजला ॲड करूया गरम पाणी. कोणत्याही भाजीला रस्सा हवा असेल तर थंड पाणी यूज न करता गरम पाणी यूज करायचं, याने भाजीची चव कमी होणार नाही. थोडं कमीच पाणी टाकूया कारण वाटाणा बटाट्याची ग्रेव्ही थोडी घट्टसरच असते. बघा किती छान कलर, टेक्स्चर आणि एकदम मस्त हॉटेलसारखीच तरी आलेली आहे ना. तर मग आजची रेसिपी आवडली असेल तर like and subscribe for more tasty recipes. Thank you.